नमस्कार मित्रांनो, सर्व नाथ भक्तांसाठी एक सुवर्ण संधी, ती म्हणजे जनसेवा करण्यासाठी आपल्याकडे येणाऱ्या लोकांचे आध्यात्मिक प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या नाथबाबांची गादी कशी चालवायची याचं शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि हे शिबिर आपल्या नाथ संप्रदायाचे एक अधिकारी व्यक्ती, ज्यांनी शाक्त संप्रदाय व नाथ संप्रदायाच्या विद्या साधना सिद्ध केल्या, असे सद्गुरू काशीनाथ बाबांच्या हस्ते हे शिबिर घेतलं जाईल. प्रत्येक नाथ भक्तांसाठी, सर्व भक्तांसाठी ही सुवर्ण आणि अतिशय दुर्मिळ अशी संधी आहे. आपल्या नवनाथ महाराजांचं कार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. पहिल्या शिबिरापासून ते 8-9 असे शिबिरं असतील. असं प्रत्येक महिन्यात एक एक शिबिर घेतलं जाईल. पहिल्या शिबिरापासून ते शेवटच्या शिबिरापर्यंत येणं त्या व्यक्तीला अनिवार्य असेल. प्रत्येक महिन्यात रजिस्ट्रेशन करून असे 8-9 शिबिरं अटेंड करून तुम्ही एक उत्तम गादीधारक होऊ शकाल. पहिलं शिबिर 15 जून 2025 रोजी असेल. तरी सदरील नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपले रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या.